काय मग तुम्हालाही आवडतो का कुरकुरीत असा बेसनाचा पोळा? चला तर बघूया मग. त्यासाठी मी एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 3 चमचे 3 टेबलस्पून बेसनाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी घरगुती तांदळाचं पीठ हे 1 चमचा टाकलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे. तिखटानुसार तुम्ही मिरची पावडर ह्यामध्ये ॲड करू शकता. ह्यामध्ये बारीक चिरून मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आता हे मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि हे मिश्रण, बेसनाचं जे मिश्रण आहे हे तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला हे मिश्रण आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवायची आहे. आता हे जे तयार झालेलं बेसनाचं पीठ आहे त्यामध्ये मीठ बरोबर आहे की नाही, तिखट बरोबर आहे की नाही हे तुम्ही चाखून बघू शकता यावेळेस. आणि हे जे तयार झालेलं पीठ आहे हे तुम्ही गॅसवरती एक आता इथे एक ॲल्युमिनियमचा तवा मी ठेवलेला आहे आणि चांगला तापवून घ्यायचा आहे. इथे एक टीप लक्षात घ्या की तुम्ही ॲल्युमिनियमचा तुमच्याकडे जर तवा असेल तर त्यावरच सहसा पोळा हा घाला, कारण की ह्या तव्यावरती हा पोळा फार छान क्रिस्पी बनतो. आता यामध्ये तेल मी सोडून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी गोल गोल डोशासारखं हे मिश्रण काय केलेलं आहे, पसरवलेलं आहे. हे छानपैकी मिश्रण मी पसरवून घेणार आहे आणि हे भाजू द्यायचं आहे. एका साईडनी घाई करू नका, तुम्ही हे क्रिस्पी होईपर्यंत छानपैकी हे भाजून घ्या. आता हा जो पोळ्याचं मिश्रण आहे हे मी गोल बघा अशा प्रकारे हे सर्व मी मिश्रण पसरवलेलं आहे. आणि इथे एक लक्षात घ्या, चारी बाजूने पोळा टाकल्यानंतर हे तेल असू द्या, जेणेकरून हे सर्वीकडून पोळा छानपैकी भाजला जातो. पोळा परतायची घाई करू नका. पहिल्यांदा पलिताच्या साहाय्याने हे तुम्ही उचलून बघा हा पोळा उचलतो आहे का, कारण की एका साईडने भाजल्यानंतर पोळा तुमचा सहज हा उचलला जातो, अन्यथा हा मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे अजिबात घाई करू नका पोळा उचलण्याची. चांगला एका साईडने भाजल्यानंतरच तो पोळा उचला. आता मी हा पलटी करून घेतलेला पोळा दुसऱ्या साईडने पण छानपैकी क्रिस्पी भाजू देणार आहे. आता हा तुमचा पोळा तयार आहे. क्रिस्पी छानपैकी चविष्ट लागणारा हा बेसनाचा पोळा तुमचा तयार आहे. आता मी असा वरती उचलून एक्स्ट्राचं तेल मी तव्यावरच गाळून घेणार आहे आणि हा जो पोळा आहे हा एका डिशमध्ये मी सर्व करणार आहे. खाली मी टिश्यू पेपर ठेवला आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहे हे ॲब्झॉर्ब करून घेतं ते. आता हा तुमचा छानपैकी बेसनाचा पोळा तयार आहे. सो तुम्ही छान चपातीबरोबर, वरण भात, पुलाव ह्यासोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.